नमस्कार, My Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज बनवणार आहे मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक असे मेथीचे पराठे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची एक मध्यम आकाराची गड्डी निवडून घेतली आहे आणि दोन तीन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आहे. निवडताना शक्यतो देठ न घेता फक्त पाने पाने घ्यायची आहेत. धुतल्यानंतर ही मेथी एका कॉटनच्या कपड्यावर निथळण्यासाठी ठेवली आणि अगदी कोरडी करून घेतली आहे. धुतलेली ही मेथी आता अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. येथे मी दोन भागामध्ये मेथीची एक गड्डी बारीक अशी चिरून घेतली आहे. तुम्ही पाहाल तर इतकी बारीक ही मेथी आपल्याला चिरून घ्यायची आहे. मेथी आता चिरून झाली आहे, ती एका परातीमध्ये काढून घेऊ. गॅसवर आता एक जाड बुडाची कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक डाव तेल घातले आहे. हे तेल चांगले तापले की यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. तेलामध्ये हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तेलामध्येच हळद घातल्यामुळे मेथीला हळदीचा छान असा कलर चढतो. आता याच्यामध्ये घालूया ही बारीक चिरून घेतलेली मेथी. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला ही मेथी छान अशी परतून घ्यायची आहे. साधारण चार मिनिटे ही मेथी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. चार मिनिटांनंतर मेथी आता चांगली परतून झाली आहे. गॅस बंद करू आणि मेथीला चांगली वाफ येऊ देऊ. परतून घेतलेली ही मेथी आता थोडी थंड होऊ द्यायची आहे. मेथी थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. आता इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे आले बारीक असे ठेचून घ्यायचे आहे. याची जाडसर चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. यामध्ये आता ह्या पोपटी कलरच्या दोन हिरव्या मिरच्या घालून त्याही याच्याबरोबरच कुटून घ्यायच्या आहेत. हिरवी मिरची, आलं आणि लसणाची ही चटणी जाडसर अशी कुटून घ्यायची आहे. तयार झालेली ही चटणी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. परातीमध्ये दोन वाट्या गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. आता ही एक वाटी घेतली आणि आणखीन एक वाटी पीठ घेतले आहे. मला इथे आठ ते नऊ पराठे करायचे असल्यामुळे मी हे पीठ एवढे घेतले आहे. यामध्ये घालू चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडे कलरसाठी अर्धा चमचा लाल तिखट, जिरेपूड, धणेपूड, गरम मसाला, साबूत जिरे आणि हातावर चोळून थोडासा ओवा घातला आहे. यानंतर याच्यामध्ये घालू दोन टेबलस्पून डाळीचे पीठ. डाळीच्या पिठामुळे पराठ्यांना छान अशी चव येते.
यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची जाडसर कुटून घेतलेली चटणी घालायची आहे. हे आता चांगले मिक्स करून घेऊ. पिठामध्ये हे सर्व मसाले एकजीव होईपर्यंत चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून घ्यायला थोडासा वेळ लागतो, पण यामध्ये घातलेले मसाले पिठाला सर्व ठिकाणी लागतात. सर्व मसाले याच्यामध्ये आता चांगले मिक्स झाले आहेत. या पिठामध्ये आता घालूया वाफवून घेतलेली मेथीची भाजी. मेथीची भाजी या पिठामध्ये चांगली एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. मेथीची भाजी मिक्स करून झाल्यानंतर लागेल तसे हळूहळू पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची आहे. आता आधी खलबत्त्याला लागलेले चटणीचे पाणी याच्यामध्ये घालू, मग लागेल तसे पाणी याच्यामध्ये घालू. एकदम पाणी घालायचे नाही, नाहीतर ही कणिक सैल होऊन जाईल. त्यामुळे अगदी हळूहळू थोडे थोडे करत यामध्ये पाणी घालायचे आहे. हे पीठ फार घट्ट मळायचे नाही आणि फार सैलही मळायचे नाहीये. थोडे थोडे पाणी घालत हे पीठ आता मळून झाले आहे. यावर दोन चमचे तेल घालू आणि हे पीठ पुन्हा एकदा मळून घेऊ, म्हणजे हे पीठ अगदी छान मऊ असे होईल. यावर आता झाकण ठेवू आणि फक्त पाच मिनिटे हे आता असेच ठेवून देऊ. या पाच मिनिटामध्ये आपण मस्त अशी एक चटणी तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी भरून सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ, एक सपाट चमचा लाल तिखट, थोडेसे कलरसाठी लाल तिखट, भाजलेले हे जिरे घेतले आहे, त्यांनी चव अगदी छान येते. चटणी इतकी रुचकर लागते की खातच राहावीशी असे वाटते. झाकण लावू आणि ही चटणी आता चांगली बारीक करून घेऊ. अशी ही चटणी झाली, चवीला अगदी छान लागते. पाच मिनिट झालेत, झाकण काढू आणि ही कणिक पुन्हा एकसारखी करून घेऊ. बघा, अगदी सॉफ्ट अशी ही कणिक आता झाली आहे. पोळी करण्यासाठी आपण जेवढा उंडा घेतो तेवढाच उंडा आता काढून घ्यायचा आहे आणि त्याचे मस्त असे पातळसर पोळीच्या आकाराएवढे किंवा तुम्हाला हवे असल्यास त्याच्यापेक्षाही छोटे असे पातळसर पराठे लाटून घ्यायचे आहेत. लाटण्यासाठी मी येथे गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. तांदळाच्या पिठावर हे पराठे अगदी सरसर लाटले जातात.
पातळसर असा पहिला पराठा आता इथे तयार झाला आहे. तवाही तापला आहे. आपण आता हा भाजून घेऊ. मेथी घातल्यामुळे कणिक जड होते आणि हे पराठे फुगत नाहीत, पण चवीला अगदी अप्रतिम लागतात. ओवा आणि जिरे घातल्यामुळे पराठ्यांची चव खूप छान लागते. दोन्ही बाजूने भरपूर तूप घालायचे आहे आणि पराठे असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत पराठे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असल्यास पराठे भाजण्यासाठी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. हे पराठे पौष्टिक असतात, चवीला सुंदर लागतात आणि प्रवासामध्ये कुठेही आपण नेऊ शकतो. लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. दोन ते तीन दिवस छान टिकतात आणि मुख्य म्हणजे ते खूप सॉफ्ट होतात. आता इथे पहिला पराठा तयार करून झाला आहे. असेच मी उरलेले सर्व पराठे तयार करून घेणार आहे. आता हा दुसराही पराठा भाजून तयार झाला. हे पराठे दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, चटणीबरोबर आणि कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकता किंवा नुसतेही खाऊ शकता. अतिशय सॉफ्ट, हाताने पटकन तुटतो. अगदी वृद्ध व्यक्तीही खूप छान पद्धतीने खाऊ शकतात. असा हा पराठा मऊ लुसलुशीत झाला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही आपण शेअर करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.